नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका तेवीस मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हरीश आणि पारूचा साखरपुडा खूप चांगल्या प्रकारे संपन्न होतो. मग तिथे गुरुजी सांगतात की एकमेकांना हार घाला. मग पारू हरीशला घा हार घालते आणि हरीश पारूला हार घालतो आणि मग ते बोलतात की मोठ्यांच्या पाया पडा. मग <clears throat> Paru आणि हरीश जातात आणि अहिल्यादेवीच्या पाया पडतात. तर मग अहिल्या म्हणते की अगं माझ्या पाया पडण्यापेक्षा मारुतीच्या पाया पड ना. मग मारुती तिकडून म्हणतो की अहिल्यादेवी, आज तुम्हीच तिची आई आणि वडीलही, आज तुम्ही खूप काही केलेलं आहे तुम्ही आमच्यासाठी आणि त्याच्यासाठीच धन्यवाद, खूप काही केलेलं आहे तुम्ही आमच्यासाठी. मग अहिल्या म्हणते की का मारुती म्हणून तू नाही का उभे राहणार उद्या आदित्य आणि प्रीतमच्या मागे, तूही आमच्या घरासाठी खूप काही केलेलं आहे. मग अहिल्या म्हणते की सावित्रा सगळ्यांच्या जेवणाचं बघ आणि मग निघून जातात. मग इकडे दिशा आणि दामिनी येतात आणि पारूला म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन, जसं साखरपुडा लवकर उरकला ना तसं लग्नही लवकर कर आणि इथून जा. तसंही साखरपुडा तू किर्लोस्करांच्या जीवावरच केलास आणि लग्नही आता किर्लोस्करांच्या जीवावरच करणार आहे, तर लवकर करून घे आणि इथून जा. अहिल्या आणि श्रीकांत बोलत असतात की आता आपण आदित्यचंही पाहूया, आदित्यची पत्रिका आणूयात. आणि मग मग लगेच श्रीकांत म्हणतो की आपण पारूची पण पत्रिका बघूया, तिचा लग्नाचा मुहूर्तही काढूया. मग गुरुजी घरी येतात. गुरुजी घरी आल्यानंतर मग बसतात. मग तेवढ्या तिथे दामिनी येते, तुम्हाला कशासाठी बोलवलं आहे? तर म्हणतात अहिल्याला अहिल्यादेवीला येऊ द्या, मग कळेल कशासाठी बोलवलं आहे ते. मग अहिल्या येते आणि नमस्कार करते आणि बसते. म्हणते की जसं तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही प्रीतमा आणि दिशाचा साखरपुडा उरकला, लग्न लांबणीवर टाकलेलं आहे, तसंच आता माझा मोठा मुलगा आदित्यचाही मला पाहायचा आहे, त्याच्या पत्रिका बघा आणि मला सांगा. मग गुरुजी आदित्यची पत्रिका घेतात आणि म्हणतात की पत्रिका तर खूप चांगली आहे, लग्नाचाही योग आहे आणि खूप छान होणार आहे, पण ना नवग्रह दोष आलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला शांती घालावी लागेल, तेव्हाच तो दोष जाईल म्हणून. तर अहिल्या म्हणते हो ठीक आहे, आपण उद्याच घालू घालूया, नवीन नवीन कार्याला उशीर कशाला करायचा म्हणून. मग तेवढ्या तिथे पारू येते. पारू कॉफी देऊन जाते. म्हणतात ती तीच मुलगी आहे ना जिच्या गळ्यात हार पडला होता? तर मग अहिल्या हा म्हणते आणि म्हणतात की मग श्रीकांत लगेच सांगतो की तिचाही कालच साखरपुडा झालेला आहे हरीशसोबत आणि तिचे लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे, तर ही घ्या पत्रिका. तेवढ्यात अहिल्या तिथून निघून जाते आणि अहिल गुरुजी पारूचाही जातात आणि छान आहे पत्रिका, ज्या घरात जाईल ते खूप स मोठं कुटुंब होईल किंवा छान होईल असंच म्हणत असतात. आणि बोलतात हिच्याही पत्रिकामध्ये तोच दोष आहे जो आदित्यच्या पत्रिकामध्ये आहे, नवग्रह. मग श्रीकांत म्हणतो हा ठीक आहे ना, उद्याच हिची पण पूजा करून टाकूत म्हणून. आणि इथे सीन चेंज झालेला असतो.
ने त्या मुलीला फोन लावलेला असतो आणि म्हणतो की मी ना मतदार मतदानाकरून बोलत आहे, तर तुमचं नावच नाही आहे ज्या मी मतदार यादीमध्ये पाहतोय तो खूप वेळ झाला. तर ती बोलते की मी मतदान जाऊन करून आलेली आहे आणि हक्क बजावला आहे मतदानाचा, इथे ते तुमचं नावच दिसत नाही आहे. तर ती बोलते की मी मतदान करून आलेले आहे. मग आता मग प्रीतम म्हणतो हुशार आहात हा तुम्ही, खूप स्मार्ट आहात, आणि फोन ठेवून देतो. हरीश आदित्य बसलेले असतात आणि ते डोळ्यांचंच पाहत असतात की कोणाच्या डोळे आहेत. आदित्य म्हणतो की ही डोळ्यावरून एवढी अट्रॅक्टिव्ह वाटते आहे हसल्यावर आणि हिला जर मी समोर पाहिल्यानंतर किती छान दिसणार असेल ही मुलगी, खूप छान दिसत असणार आहे. तर मग प्रीतम म्हणतो बघ बघ हरीश कसा प्रेमात पडलाय हा, लवकर बघ, शोध लवकर, पटकन बघा म्हणून नाही का. हरीश बोलतो हो हो, आणि लवकर पाहतो म्हणून त्या मुलीचा फोटो बघण्यासाठी ते शोधाशोध सुरू करतात. घरात बसलेले असते विचार करत आणि भाजी जळून गेलेली असते. गणी जाऊन गॅस बंद करतो आणि गणी म्हणतो की ताई अगं भाजी जळली ना, काय विचार करते? ती बोलते काही नाही, असंच बसलेले आहे. मग ती बोलते की आपल्या बाणीना एक साकडं म्हणजे आईने साकडं घातलेलं आहे, ते बाबा पूर्ण करण्यासाठी उद्या गावाला जाणार आहे. गणी म्हणतो मीही जाणार आहे. मग पारू म्हणते की मी थोड्याच दिवस आहे ना गणी, कुठे जाऊ नको ना. तर गणी म्हणतो हो तायडे, मी तुझ्यासोबत राहणार आहे. ते सेन चेंज झालेला असतो. दामिनी म्हणते की आता ही न्यूज दिशाला दिली पाहिजे म्हणून फोन करते. तर दिशाला म्हणते, दिशा म्हणते काय गं, मी झोपल्यानंतरच तुला फोन करायचा असतो का प्रत्येक वेळी, लवकर काय काम आहे? तर ती म्हणते की गुरुजी घरी आले होते आणि जो दोष आदित्य आणि पारूच्या पत्रिकेमध्ये निघाला आहे तो सेम आहे आणि श्रीकांत दादा त्या दोघांची पूजाही घालणार आहेत. मग दिशा म्हणते एक करायचं आपण की हे दोघं नवरा बायको आहेत असं पूजाला बसले पाहिजेत आणि ही पूजा दोघं नवरा बायको म्हणूनच झाली पाहिजे. सासू मामला कसं हँडल करायचं, तिथून कसं काढायचं ते मी पाहते, तू पूजा कशी ते दोघं नवरा बायको म्हणून करतील हेच तू बघायचं आहे. दामिनी म्हणते हो हो ठीक आहे, उद्याच ती मी सगळं काही प्लॅन करून ठेवते. अशाच प्रकारे इथे एपिसोडचा शेवट होतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.